नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर पोरांचं चालू आहे मागं दंगा. आता देवपूजा वगैरे छान अशी मस्त देवपूजा झाली. आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तर आज स्वयंपाक काही जास्त बनवायचा नाही, दोघांसाठीच बनवायचं आहे, संकेत आणि दीदीसाठी. शेपूची भाजी आणि भाकरी बनवले त्या, त्याच्यामुळे काय आज काही जास्त नाही. आणि आम्ही श्रावणातल्या सोमवारी फराळ करतो. काही ठिकाणी करत नाहीत, पण आम्ही पहिल्यापासून श्रावणातल्या सोमवारी फराळ करतो. त्याच्यासाठी शाबू भिजवला आहे. तर आता शाबू बनवायचं आहे. शाबू भिजवला, शाबू बनवायचा आहे. मुलं पण खातात त्यामुळे जास्त भिजवला आहे. संकेतला शाबू आवडतो जास्त.
ओके.
आणि संकेत बसलाय देवापुढं. संकेत दीदी दोघांचं चालू आहे काय काय पूजा. तिळाची शिवा मुठायची, तर दोघांचं चालू आहे तिळाची शिवा मुठ वाहण्याचं.
तिकडचं बी घे. हे आधी भर आणि तिकडचं घे.
आणि पाच मिनटं पटत नाही दोघांचं, आणि एकमेकाशिवाय करमत पण नाही, असं चालतंय. गप्प बसा.
तिकडचं बी हे करून.
महादेवाला तर काही इथं आल्यापासून कुठं जाणंच झालं नाही, कारण मंदिर पण नाही जवळ इथं आजूबाजूला. कराडला होतं त्यावेळेला बरं होतं, उठलं का आपलं पाचवडला जायचं, जवळ होतं. आणि यांना पण काम आहे, यांचं चालू आहे, धाराशिवला निघाले ती. आज तर काही शक्य नाही, पुढच्या सोमवारी मग बघून जाईन. आणि कोण बायका चालल्या तर मग त्यांच्यासोबत मी जाईन, पण जाईन पुढच्या सोमवारी.
करतच की आता किती.
बारीक लागले ते शेंगा, पण आता याला पावसाची गरज आहे. तरी अजून काही पाऊस आलेला नाही. दिवसेंदिवस रोजच्या रोज ऊनच पडायला लागले कडक कडक. तीन चार दिवस होत आला तर रोज असं ऊन पडले कडक. आणि इकडे तुरी एकदम भारी आली आहे, पण थोडीशीच लावली होती, दगडात येते का नाही, पण सगळ्यात भारी तूर आली. तर हे बघा उडीद असं झालंय, उडीद पूर्ण पिवळा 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 पिवळा, असं वाटायला काय वेगळंच पीक आहे, पण हे ओरिजिनल उडदाचं पीक आहे. आणि मुगाची शेंगा आहे बघा, काळे पडले त्या डुकरांनी खाऊन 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 राहिले ते. चार चार आहे त्या. हे एवढा पूर्ण असा एक पट्टा आहे, इकडे या बाजूला एक पट्टा आणि त्या बाजूला एक पट्टा. आता निघतेला तेवढ्या काढून घ्यायच्या. उडदाच्या पण शेंगा, मुगाच्या पण शेंगा व्हायला त्या काळ्या काळ्या आता.
तर भेंड्याला बघा, परवाच भेंड्या नेल्या होत्या, अजून आले त्या बघा गच्च सुकायला लागले ती उन्हाने झाडं. काय करा, किती मोठे मोठे लागले ते बघा. तर तोडते मी भेंड्याचा आता, कारण बऱ्याच मोठ्या झाले त्या भेंड्या. एवढं ऊन लागालंय आणि पिकं आहे बघा अशी सगळी सुकायला लागली ती, ऊन एवढं कडक पडले आणि मोठे मोठे झाले ते बघा अशा एवढ्या. परवाच तोडल्या होत्या. पाऊस पाहिजे, झाडं लागले ती सुकायला भेंड्याची आहे बघा. लय ऊन पडायला लागले, गेले दोन तीन दिवस झाला असं ऊन पडते कडक नुसतं. आता पाऊस पाहिजेच, पावसाशिवाय काही खरं नाही.
कुठं काय
अहो हे काही मधला पट्टा आलाय की हे काय हं कुठं तर शेंड्याची एक दोन शेंग हिरवी आहे. हे बघा, एक दोन एक दोन झाडाला शेंगा आहे त्या हिरव्या. येत आहे चार दिवसात काढायला उडीद. चढते तिकडे जाऊ.
आणि सोयाबीनमध्ये दाखवायला लागते बरं का.
सोयाबीन तिथं बी आहे आणि तिकडे बी आहे, काय विषय नाही.
कुठं?
तिकडे बी आहे की.
तिकडंच दाखव.
काय झालं?
मापायची नाही त्याला न्यायची गॅस आगाव छत्र गावगाव निघते असं आहे ते.
तर इकडं मस्त असं जेवण चालू आहे. ते या श्रावणातला दुसरा सोमवार आहे. आई आप्पाने पण शेतातच सोमवार सोडला आहे. आम्ही काही सोमवार दुपारचं कधी सोडत नाही, संध्याकाळचं सोडतो. तर चालू आहे इकडे जेवायचं. अण्णांचं पण, अण्णा पण दुपारचं जेवण जेवायला लागले. संकेत पण जेवण बसलाय. आणि आता जेवल्यानंतर मग कांद्याचं रोप थोडंसं चिमटायचं राहिलं, ते रोप चिमटायचं, रोप चिम तिला आपण नाही दिसलं का ओरडायचं चालू करते. नीट नाही बरं का दमाना.
करते का बुडली हे जावं बघता बुद्धी कुठं नाही झाले. थोडासा तिकडे.
मारेल शिंगले कोडाय माहिती.
एक.
गुंड्या पलकून पाय तुझी काय करणार सोडू
इकडचं सोडल्या वाटलं का नाही तिला पळतोय तिकडे.
डावल आहे का आपल्याला हातात डावल लावले.
पायात दावा अडकल बरं का. काय मग सोना
हम्म पडणार ते.
हम्म, इकडचं सुटलं का? इकडचं पाय तुडवले संकेत म्हैस समान जा. अजून एक म्हैस घ्यायची आहे आता आणि संकेतला राखायला लावायचे त्या दोन म्हशी. ती म्हैस कशी उलटी फिराली आता.
काय करू? ना उकडून टाका तर आपण
फुलपाखरू काढलं हाताला ना. आपली फुलपाखरू.
चांगलं आलंय का?
इकडे या, इकडे ये, इकडे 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 ये, मग परत तिकडे चालू देते. इकडचेच नाही आता काढले इकडचे. तिथं तर राहिलंय ती मोठं मोठं
टेम्पो आलंय नव्हतं की ग यावा तिथं टेम्पो आलाय नव्हता म्हणून.
कस काय त्याच्यात बटाटी जास्ती आली होती ना.
दुसरं नको पडतंय ग पुन्हा.
बाय कालचं काय थोडं होतं का गाणं? हम्म. लाईट आली आता.
लाईट आता कुठली ते टायमिंग होऊन गेलं लाईटीचं.
अरे देवा, जीव दमला बाई.
<laughs> ॲग्रीकल्चर <laughs>
डबल वाला पाहिजे रिटर्न बरं का. फवारा चालायचं बरोबर. हे बारकेला बी घे.
ॲग्रीकल्चरची कंडिशन बेकार आहे खरं.
हा, दोन दोन रुपये घे त्यांना.
लय अलीकडे आलं रपा रपा वापेच्या बाहेर.
जाऊ दे, बरोबर जायचं.
आता पलीकडे बघलं की.
बरं आहे मोठा.
काय झालं अजून?